डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीतर्फे तीन जानेवारी चोवीस रोजी पहिले साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे साहित्य कला संमेलन दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आले आहे. बालगंधर्व रंगमंदिरात होणाऱ्या या संमेलन स्थळाचे नामकरण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले साहित्यनगरी असे करण्यात आले आहे. ज्येष्ठ लेखक पानिपतकार विश्वास पाटील यांची संमेलनाच्या अध्यक्षस्थानी निवड करण्यात आली असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या संमेलनाचे उद्घाटन होणार आहे. या एक दिवसीय संमेलनाच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य, कला आणि विचारांचा जागर करण्यात येणार आहे, अशी माहिती समन्वयक डॉक्टर माणिकराव सोनवणे, डॉक्टर दीपक चांदणे, पुरुषोत्तम सदाफुले आणि कवी राजेंद्र वाघ यांनी पत्रकार परिषदेत दिली. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष राज्य शासनाच्या समाज कल्याण विभागाचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया आहेत, तर निमंत्रक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेचे महासंचालक सुनील वारे असणार आहेत. या संमेलनानिमित्त आयोजित ग्रंथ महोत्सवाचे उद्घाटन तीन जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता माजी राज्यमंत्री दिलीप कांबळे यांच्या हस्ते होणार आहे. तर चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन सकाळी साडेनऊ वाजता ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री गिरीश प्रभुणे यांच्या हस्ते होणार आहे. तर पहिल्या साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे साहित्यकला संमेलनाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी या संमेलनाचे ज्येष्ठ लेखक पानिपतकार विश्वास पाटील उपस्थित असणार आहेत. याचवेळी प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रमेश गोसावी उपस्थित राहणार आहेत. या एक दिवसीय संमेलनाचा समारोप संध्याकाळी साडेआठ वाजता आंबेडकरी शाहिरी जलसा या कार्यक्रमाने होणार आहे.
प्रमुख उद्घाटन सोहळा जो आहे तो तो आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होईल. आणि या संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत तर ते ख्यातनाम विचारवंत ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील साहेब पानिपतकर पानिपतकार यांच्या अध्यक्षतेखाली हे एका दिव एक दिवसाचं संमेलन होणार आहे. आणि या संमेलनाला उपस्थिती म्हणून प्रमुख अतिथी म्हणून माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय नामदार अजितदादा पवार साहेब हेही उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर माननीय चंद्रकांतदादा पाटील उच्च शिक्षण मंत्री हे पण उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे, पुणे विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर सुरेश गोसावी सर हेही या निमित्ताने उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर विशेष अतिथी म्हणून सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासनाचे सचिव माननीय सुमनजी भांगे, त्याचबरोबर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील साहेब हेही उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर विधानसभेच्या उपसभापती आमदार निलमताई गोरे या देखील उभे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अण्णाभाऊंच्या साहित्यातील जगबदलाचे तत्त्वज्ञान, अण्णाभाऊंच्या साहित्यावरती एक चर्चा घडवून आणण्यासाठी डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्या अध्यक्षतेखाली आपण परिसंवादाचं आयोजन केलेलं आहे. या परिसंवादामध्ये प्राध्यापक फमू शिंदे सर, ते माजी अध्यक्ष पण आहेत अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे, त्याचबरोबर डॉक्टर मिलिंद कसबे आणि डॉक्टर बी एन गायकवाड आणि संपत जाधव असे साहित्यिक यामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर दुपारी दोन वाजता संजय कळमकर आणि विलास सिंदगीकर हे महाराष्ट्रामध्ये एक नव्या पिढीतले चांगले कथाकार आहेत, तर त्यांच्या कथाकथनाचा कार्यक्रम देखील या निमित्ताने आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर दुपारी तीन वाजता अण्णाभाऊंच्या साहित्यातील दर्दभरी दास्तान, म्हणजे अण्णाभाऊंनी जे आयुष्यभर सुखदुःख जी भोगलेली आहेत तर त्याचं कुठेतरी चिंतन व्हावं या निम-, त्याच निमित्ताने सोपान कुडे हे प्रमुख उपस्थिती त्यांची असणार आहे. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून डॉक्टर बी एस वाघमारे जे माजी प्रोफेसर जे एन यू विद्यापीठ दिल्लीचे आहेत, तर तेही उपस्थित राहणार आहेत. आणि या परिसंवादामध्ये ज्यांचा सहभाग आहे ते सुरेश कृष्णाजी पाटोळे, अजिंक्य चांदणे आणि प्राचार्य देवीदास वायदंडे हे त्या निमित्ताने आपले विचार व्यक्त करणार आहेत. आणि दुपारी चार वाजता निमंत्रितांचे कवी संमेलन आयोजित केलेलं आहे की महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यांमधून ज्यांच्या कविता अतिशय मंत्रमुग्ध माणसाला करतायत आणि शेतकऱ्यांचे असतील, इथल्या सगळ्या विस्थापित लोकांचे सुखदुःख आपल्या कवितेतून जे मांडतायत, त्याच्यामध्ये या कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय रामदासजी फुटाणे साहेब यांना अध्यक्षपदी निवडलेलं आहे. आणि याच्यामध्ये सहभागी कवी जे आहेत तर ते अरुण म्हात्रे, कविवर्य उद्धवजी कानडे, कवी भरत दौंडकर, कवी नारायण पूर्वी, कवी पुरुषोत्तम सदाफुले, कवी रमजान मुल्ला, कवयित्री अस्मिता चांदणे, कवी अरुण पवार, कवयित्री कल्पना दुधाळ, कवी राजेंद्र वाघ, कवयित्री लता ऐवळे, कवी तुकाराम धांडे, कवयित्री ज्योत्स्ना चांदगुडे, कवयित्री अंजली कुलकर्णी, कवयित्री रुपाली अवचरे आणि कवयित्री सविता इंगळे यांचा सहभाग असणार आहे. ही एक चांगली पर्वणी पुणेकरांना असणार आहे. त्याचबरोबर प्रश्न टांगाळे आभाळाला, तर हा कविता आणि गझल गायनाची एक मैफल आहे आणि ती सादर करणार आहेत महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध गझलकार नितीनजी देशमुख आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी आहेत हरीशजी लांडगे, अजय चव्हाण आणि श्रीजय चव्हाण. त्याचबरोबर संध्याकाळी साडेआठ वाजता आंबेडकरी शाहिरी जलसा शाहीर संभाजी भगत यांचा कार्यक्रम असणार आहे आणि त्या कार्यक्रमाने या एकूण संमेलनाची सांगता होणार आहे.